नमस्कार. आपल्या रोजच्या आयुष्यात अगदी साध्या साध्या गोष्टींमध्ये एक भन्नाट विज्ञान लपलेलं आहे, नाही का? आज आपण अशाच काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत जे आपण रोज अनुभवतो, पण त्यामागचं विज्ञान, त्यावर आपलं फारसं लक्ष जात नाही. बरं, मग विचार करा, लिंबू आंबट का लागतं आणि साबण तो हाताला निसरडा आणि चुकून तोंडात गेला तर कडू का लागतो? कधी विचार केला याबद्दल? हा हा अगदी साधा प्रश्न वाटतो, पण या सामान्य चवी आणि स्पर्शामागे एक अख्खं रसायनशास्त्र दडलेलं आहे. तर आपल्या या रहस्याचा पहिला भाग म्हणजे तो आंबटपणा. याचं उत्तर दडलंय ॲसिड नावाच्या एका रासायनिक गटात. आता ॲसिड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते प्रयोगशाळेतले धोकादायक केमिकल्स. पण गंमत म्हणजे हे ॲसिड्स आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा असतात. मग ॲसिड म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक असा पदार्थ आहे जो चवीला आंबट असतो, पाण्यात विरघळतो आणि हो, काही ॲसिड हे कोरोझिव्ह म्हणजे क्षरणकारी सुद्धा असू शकतात. पण त्यांची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे त्यांची आंबट चव. आणि हे बघा, आपल्या स्वयंपाकघरातच कितीतरी ॲसिड्स आहेत. लिंबाच्या रसात सायट्रिक ॲसिड, व्हिनेगरमध्ये ॲसिटिक ॲसिड, इतकंच काय, आपल्या दह्यात आणि दुधात लॅक्टिक ॲसिड असतं, सफरचंदात मॅलिक ॲसिड आणि टोमॅटोमध्ये ऑक्झॅलिक ॲसिड. म्हणजे हे नैसर्गिक आणि सौम्य ॲसिड आपल्या रोजच्या जेवणाचाच एक भाग आहेत. ठीक आहे, ॲसिडबद्दल तर कळालं, पण आपल्या प्रश्नाचा दुसरा भाग बाकी आहे, तो साबणाचा कडूपणा आणि निसरडेपणा. तो कुठून येतो? जर आंबटपणा ॲसिडमुळे असेल तर याचं उत्तर आहे बेस. बेस म्हणजे काय, तर ते ॲसिडच्या अगदी विरुद्ध गुणधर्मांचे असतात, म्हणजे एकदम केमिकल ऑपोजिट्स. यांची चव असते कडू आणि स्पर्शाला ते साबणासारखे किंवा निसरडे लागतात. आणि जसे ॲसिड्स आपल्या घरात असतात, तसेच बेससुद्धा सगळीकडे आहेत. आपला साबण, खाण्याचा सोडा, घरातली साफसफाईची उत्पादनं, इतकंच काय, ॲसिडिटी झाल्यावर जे अँटासिड घेतात ना, ते सुद्धा बेसच असतं. आणि चुन्याची निवळी तर आहेच. आता इथे बघा, ॲसिड आणि बेसमध्ये नेमका फरक काय आहे. ॲसिड चवीला आंबट तर बेस कडू. ॲसिड निळ्या लिटमसला लाल करतात तर बेस लाल लिटमसला निळा, म्हणजे अगदी विरुद्ध. पाण्यात गेल्यावर सुद्धा ते वेगवेगळे आयन्स तयार करतात. हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, तर आता आपल्याला ॲसिड आणि बेस हे दोन मुख्य संशयित कळाले आहेत. पण एक मोठा प्रश्न आहे. प्रत्येक रसायन आपण चाखून किंवा त्याला स्पर्श करून तर नाही ना पाहू शकत. मग त्यांना ओळखायचं कसं? आणि हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण अज्ञात रसायनांना स्पर्श करणं किंवा चाखणं हे धोकादायक ठरू शकतं. काही तीव्र ॲसिड तर कपडेही जाळू शकतात आणि तीव्र बेसमुळे त्वचेला इजा होऊ शकते. मग यांना ओळखण्याचा सुरक्षित मार्ग काय?
याचं उत्तर आहे इंडिकेटर्स, म्हणजेच दर्शक. हे म्हणजे जणू काही केमिकल डिटेक्टिव्ह. एखादा पदार्थ ॲसिड आहे की बेस, हे ते फक्त आपला रंग बदलून सांगतात. किती सोपं! लॅबमध्ये असे वेगवेगळे इंडिकेटर्स वापरले जातात, जसं की लिटमस पेपर, जो ॲसिडमध्ये लाल आणि बेसमध्ये निळा होतो. फिनॉप्थेलिन ॲसिडमध्ये रंगहीन राहतं, पण बेसमध्ये गुलाबी होतं. आणि मिथाईल ऑरेंजचंही तसंच. प्रत्येकजण ॲसिड आणि बेसमध्ये वेगवेगळे रंग दाखवतो. हे लक्षात ठेवायला एक सोपी ट्रिक आहे. बेस बिटर ब्लू, म्हणजे बेस चवीला बिटर म्हणजे कडू असतो आणि लिटमस पेपरला ब्लू म्हणजे निळा करतो. B for B for B. सोपं आहे ना? पण गंमत म्हणजे हे इंडिकेटर्स फक्त लॅबमध्येच नसतात, आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा असतात. हा अनुभव तर अनेकांना आला असेल की कपड्यांवर लागलेल्या हळदीच्या पिवळ्या डागावर साबण लावला की तो डाग एकदम लाल होतो. होतं की नाही असं? यामागे एक साधं विज्ञान आहे. आपली हळद ही स्वतःच एक नैसर्गिक इंडिकेटर आहे. आणि साबण काय असतो? बरोबर, बेस. त्यामुळे जेव्हा बेस असलेला साबण हळदीच्या संपर्कात येतो, तेव्हा हळद आपला रंग बदलून लाल होते. आहे की नाही कमाल? चला, आता एका इंटरेस्टिंग गोष्टीकडे येऊया. काय होत असेल जेव्हा हे दोन कट्टर विरोधी म्हणजे ॲसिड आणि बेस एकमेकांना भेटतात? त्यांच्यात एक जबरदस्त रासायनिक अभिक्रिया होते. या अभिक्रियेला उदासीनीकरण किंवा न्यूट्रलायझेशन म्हणतात. बघा, हे अगदी सोपं आहे. जेव्हा एक ॲसिड एका बेसला भेटतं, तेव्हा ते एकमेकांचा प्रभाव नाहीसा करतात आणि त्यातून तयार होतं क्षार म्हणजे सॉल्ट आणि पाणी. म्हणजेच ॲसिड आणि बेस एकमेकांशी हस्तांदोलन करून एकमेकांना न्यूट्रल करतात आणि यातून आपल्याला मिळतं क्षार आणि पाणी. ॲसिडचा आंबटपणाही गेला आणि बेसचा कडूपणाही गेला. यालाच म्हणतात उदासीनीकरण. बरं, हे सगळं ॲसिड, बेस, न्यूट्रलायझेशन ठीक आहे, पण या सगळ्या रसायनशास्त्राचा आपल्या रोजच्या आयुष्यात काय उपयोग, हे समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? चला बघूया. ॲसिडचे उपयोग पाहिले तर ते अक्षरशः सगळीकडे आहेत. शेतीसाठी लागणारी रासायनिक खतं बनवण्यासाठी, गाड्यांच्या बॅटरीमध्ये, तेल शुद्धीकरणात, रंग, औषधं, इतकंच काय स्फोटकं बनवण्यासाठी सुद्धा ॲसिड लागतं. अगदी लाकडापासून कागद बनवतानाही ॲसिडचा वापर होतो. म्हणजे विचार करा, किती महत्त्वाचे आहेत हे. आणि बेससुद्धा काही कमी नाहीत. आपले रोजचे साबण आणि शॅम्पू, घरातली क्लिनिंग प्रोडक्ट्स ही सगळी बेसचीच उदाहरणं आहेत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे पोटातली ॲसिडिटी कमी करणारी अँटॅसिड औषधं म्हणजे बेसच तर असतात, जे पोटातील अतिरिक्त ॲसिडला न्यूट्रलाइज करतात. एवढंच नाही तर खत बनवण्यासाठी आणि घरांना चुना लावण्यासाठीही बेस वापरले जातात. तर मग आपण जे अन्न खातो तिथपासून ते आपल्या गाड्यांना आणि घरांना ऊर्जा देणाऱ्या बॅटरीपर्यंत सगळीकडे हे ॲसिड आणि बेस आपलं आयुष्य घडवत आहेत. हे तर फक्त एक उदाहरण झालं. जरा विचार करा, आपल्या आजूबाजूच्या अशा कितीतरी सामान्य वाटणाऱ्या गोष्टींमागची रहस्य विज्ञान उलगडू शकतं, नाही का? शोधायला लागलं तर अशी अनेक गुप्त सापडतील.